आमदार संतोष बांगर हे ठाकरेंकडून शिंदे गटात जाणारे शेवटचे आमदार ठरले. विशेष म्हणजे बंडखोरांना सर्वात खालच्या भाषेत बोलणारे हे संतोष बांगरच होते, पण त्यांनीच नंतर पलटी खाल्ली आणि शिंदे गटात गेले. आता संतोष बांगर यांचे समर्थक शिंदे गटात असलेल्या पदाधिकारी अयोध्या पौळ यांना धमकीचे फोन करतायत. त्यावरच बोलताना अयोध्या पौळ यांनी संतोष बांगर यांच्याविषयी बोलताना काय सांगितलं ते ऐका.
ह्यांना भाषण लिहून देणारी अयोध्या, ह्यांना एक संविधानिक पद्धतीने बोलायचं कसं ती अयोध्या, ह्यांचं सोशल मीडिया अकाउंट ओपन करून देणारी अयोध्या, ह्यांचं अकाउंट हँडल करणारी अयोध्या, आणि काय गं ताई, काय गं ताई हे अशी म्हणणारी, म्हणजे आपण ज्या मुलीला म्हणत होतो तर ती मुलगी आज आपल्या विरोधामध्ये लिहिते. मग कुठेतरी मी परत पुन्हा एकदा म्हणते की मी इक्वॅलिटी मध्ये बिलीव्ह करते, पण समोरच्या माणसाला त्यांनी त्याच्या इगोवरती घेतलं ते, आणि मग ते मला ते धमक्यांचं जे जे सत्र आहे तर ते सातत्यानं सुरू राहिलं. जे संतोष बांगर आहेत तर ते माझे ते मला बहीण म्हणायचे, आता माहीत नाही, तर ते मला आदल्या दिवशी म्हणजे जी जे गद्दारी करणार होते त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी ते ते माझ्याशी बोलत होते. मी किराणा भरायला गेल्याचे असताना रात्री मला ते नऊ वाजता बोलले, आणि तर ते मला बोलायच्या आधी म्हणजे ते त्यांनी गद्दारी करेपर्यंत ही जी सगळी जी पार्श्वभूमी होती त्या दरम्यान त्यांनी त्यांचं त्यांचं स्टेटमेंट ते त्यांचं ते ढसाढसा रडणं, त्याच्यानंतर त्यांनी ते हे हे गद्दारी करणाऱ्याच्या लोकायला कोणी बाय म्हणजे मुलांना कोणी बायका देणार नाही, मुंजे ठेवणार. आता मुंज हा जो शब्द आहे तर तो जो एक मुंज करतात त्याला अनुसरून नाही, तर आमच्या मराठवाड्यामध्ये मुंज म्हणजे अनमॅरिड राहणं, तो म्हणजे ते अनमॅरिडच राहतील. सो असं काइंड ऑफ त्यांनी ते सगळं केलं. त्यांच्या बायका पळून जातील, म्हणजे ते एवढं पर्सनल झाले की त्यांच्या घरापर्यंत पोहोचले गद्दारांच्या. आणि हे सगळ्या लोकांना म्हणजे ते काही वाटत नव्हतं त्याचं. जे हे आता म्हणाले ना की परिवार, तर ह्याच्यावरती मी पुढे बोलणारच आहे. परंतु मग जेव्हा ते ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या आणि मग ते मला गद्दारी करण्याच्या आदल्या दिवशी रात्री माझ्याशी नऊ वाजता बोलतात. माझी मॉर्निंग ड्युटी होती, मी सकाळी साडेपाच वाजता उठून लॉग इन करते आणि एका साईडला टी व्ही लावते, तर असं माझ्या बघण्यात येते की रात्रीच्या साडे अकरा वाजता ते सी सी टी व्हीच्या ह्याच्यामध्ये दिसत आहेत की ते कुठेतरी पळून गेले. मग मी त्यांना एवढ्या सकाळी पहाटे साडेपाचला फोन करण्याच्या ऐवजी म्हणून म्हटलं आठ नऊ वाजता मी त्यांना फोन केला, त्यांनी फोन नाही घेतले. तर ते जे तत्कालीन जे जिल्हा युवा अधिकारी होते राम कदम, त्यांनी फोन केले. मी म्हटलं संतोष दादाला फोन दे, ते प्रमुख आता बिझी आहेत. मी म्हटलं ठीक आहे. परत पुण्यांदा फोन केला, परत ते पुण्यांदा नाही आले, परत पुण्यांदा फोन केला तर ते नाही आले. आणि मग नंतर थोड्या वेळाने परत न्यूजला बघते तर मस्त ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत ते विधानभवनामध्ये जाताना ते मला दिसले. आणि मग जेव्हा ती सगळी मत म्हणजे मत मतदान प्रक्रिया म्हणजे जी मत मत प्रक्रिया वगैरे ती सगळी झाली, त्याच्यानंतर मी त्यांना फोन करत राहिले, त्यांनी माझा फोन घेतला नाही, आजपर्यंतही त्यांनी माझा फोन घेतला नाही. आणि मग मी पहिल्या दिवशी जेव्हा त्यांनी गद्दारी केली तर मी नॉर्मल ते सगळं मी लिहिलं त्यांच्याबद्दल. मग त्यांनी गद्दारी केल्याच्यानंतर मग त्यांनी हिंगोलीला गेले. हिंगोलीला गेल्याच्या नंतर ते म्हणाले की गद्दार म्हणणे जे जे म्हणेल त्याच्या कानाखाली आवाज काढा. तर हा महाराष्ट्र आहे, देश महाराष्ट्र हा संविधानावरती चालतो. कोणालाही संविधानाने कोणाच्याही कानाखाली आवाज काढायचा अधिकार दिलेला नाही आजपर्यंत तरी. तर मग हे म्हणतात की गद्दार म्हणणाऱ्यांच्या कानाखाली आवाज काढा. तर मग सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये गद्दार म्हणणारी अयोध्या सोशल मीडियावरती, नंतर आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख, तत्कालीन मुख्यमंत्री आणि युवासेना प्रमुख, मंत्री, त्याच्यानंतर नेते, उपनेते, प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या भाषणामध्ये किंवा त्यांच्या त्यांच्या लाईव्हमध्ये, त्यांच्या मुलाखतीमध्ये गद्दार हा शब्द वापरला. ज्या पक्षाने तू अडाणी माणूस, ज्या पक्षाने तुला इथंपर्यंत आणलं आणि तू तू असं म्हणणार की गद्दार म्हणणाऱ्यांच्या कानाखाली आवाज काढ, तर मग मी त्यांना म्हणाले की माझ्या कानाखाली आवाज काढून दाखव. बरं, त्याच्यामध्ये अजून ते म्हणाले की हातात काकणं भरले नाहीत. बरं, मग आता नवरात्री आहे, मी इक्वॅलिटीमध्ये बिलीव्ह करते, मी कधी असं स्त्री पुरुष असं मी कधीच हे करत नाही. तर मग हे म्हणजे बांगड्या भरणाऱ्या बायकांना कमजोर समजतात का? मग मला तर जन्मजातच मला बांगड्या घालायचा अधिकार आहे, त्यांच्या हिशोबाने बांगड्या घालणाऱ्या बायका कमजोर असतात. तर मग मी बांगड्या भरणारी बाई म्हणाली की माझ्या कानाखाली आवाज काढून दाखव, मी एकदा नाही तुला लाख वेळेस मी तुला हे करेन. मग तेव्हा मला जेव्हा तत्कालीन हे होते जिल्हा युवा अधिकारी राम कदम, त्यांचा मला संध्याकाळी मला फोन आला, काय गं प्रमुखाबद्दल लिहायली बस कर ना, एकच पोस्ट लिहिली होती मी, तरी त्यांना खूप ते असं लागलं गद्दार म्हणणाऱ्याचे, म्हणजे मी जे जे चॅलेंज केलं होतं त्याच्यावरती. आणि बघ बरं लिहायचं नाही आता, मी म्हणलं मी जे जे गद्दार म्हणजे जे जे गद्दार झालेत मी त्या सगळ्यांबद्दल आतापर्यंत लिहिलंय, इथून पुढे लिहील म्हटलं. आणि तर म्हणे बघ बरं तुला बघून घेईल, म्हटलं ठीक आहे. सो मी खूप लाईटली घेतलं, कारण ते सगळे माझ्या माझ्या लहानपणापासून या सगळ्या लोकांनी मला बघितलेलं आहे, माझ्या गावाशेजारचेच आहेत, आधी तोच जिल्हा त्यांचा होता जो माझा जिल्हा आहे. मग मी ह्यांना खूप लाईटली घेतलं घरातल्या माणसांनी बोलल्यासारखं म्हणून. मग सातत्याने दुसऱ्या दिवसापासून मग मला ते सगळ्या धमक्यांचे सगळे सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. माझे फोटो मॉर्फ करून म्हणजे माझ्या बाबतीत खूप घाणेरडं लिहिल्या गेलं. ह्या सगळ्या गोष्टी नंतर परत मग मला महिलांचे फोन तुझ्या कानाखाली मारून दाखवते, ह्या सगळ्या अशा सगळ्या गोष्टी झाल्या.